की आता जर हे सगळे एकत्र आले तर आणि तरच.
नमस्कार. दिल्लीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी आपल्या प्रमुख नेत्यांसह sharad pawar यांची सहा जनपद या निवासस्थानी भेट घेतली. sharad pawar यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त दादांनी ही भेट घेतली. यावेळी अजित पवारांसोबत प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि छगन भुजबळ हे देखील उपस्थित होते. जवळपास अर्धा तास झालेल्या भेटीची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा पाहायला मिळतेय. महायुती सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार होण्याआधीच अजितदादांनी sharad pawarांची भेट घेतल्यानं अनेक तर्कवितर्क लावले गेले. sharad pawar ajit pawar हे पुन्हा एकत्र येणार का अशी चर्चा देखील रंगली आहे. ajit pawar आणि sharad pawar यांच्या भेटीनंतर राष्ट्रवादी sharad pawar गटाचे कोषाध्यक्ष हेमंत टकले यांनी देखील मोठं वक्तव्य केलंय. त्यांनी म्हटलंय की मधल्या काळात त्यांच्या फायद्यासाठी सगळे sharad pawar यांना सोडून गेले, तरी sharad pawar मागे हटले नाहीत. त्यांनी दुःख दाबून ठेवलं आणि लोकांच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहिले. संविधान वाचवायचं असेल, न्यायव्यवस्था टिकवायची असेल तर sharad pawar आणि ajit pawar या दोघांनी एकत्र यायला हवं असं हेमंत टकले यांनी म्हटलंय. आता काका पुतणे पुन्हा एकत्र येणार का, sharad pawar त्यांची राजकीय भूमिका बदलणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
पण शेवटी पवार साहेब हे अजितदादांचे काका आहेत, ते त्यांच्या वडिलांसारखे आहेत आणि त्याच्यामुळं राजकारणात काय होईल आज आपल्याला काय सांगता येणार नाही. काही म्हणजे उद्या काही घडू शकतं. राज शेवटी राजकारण आहे, पण एक कुटुंब म्हणून पाडव्यासाठी एकत्र सगळे येऊ शकतील. पुढच्या वर्षी एखाद्या वेळेस पाडवाही आम्ही एकत्र घेऊ.